Sanej Ayurvedic food supplement and medicine.
लातूर रोडवर भीषण अपघात, लातूर जिल्ह्यातील चार जण जागीच ठार. अंबाजोगाई लातूर रोडवर नांदगाव पाटीजवळ रविवारी पहाटे स्विफ्ट कार आणि कंटेनरचा भीषण अपघात झाला. या अपघातात स्विफ्ट कारमधील चौघेही जागीच ठार झाले. सर्व मयत लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील जगलपूर येथील असून त्यांची नावं अद्याप समजू शकलेली नाहीत. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री उशिरा जगलपूर येथील चार जण स्विफ्ट कारमधून एम एच चोवीस ए एस त्रेसष्ट चौतीस छत्रपती संभाजीनगरला निघाले होते. रात्री सुरू असलेल्या मुसळधार पावसात अंबाजोगाई लातूर रोडवरील पाचपीर दर्गाजवळ त्यांच्या कारची आणि समोरून येणाऱ्या कंटेनरची एम एच बारा एम व्ही एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी जोरदार धडक झाली. हा अपघात रविवारी मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास झाला. यावेळी कार कंटेनरच्या खाली घुसल्याने कारचा चुराडा झाला आणि यातील चौघांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच बर्दापूर पोलीस ठाण्याचे S A P I Sasane, P S I Yadav, सहाय्यक फौजदार बिडगर, हेड कॉन्स्टेबल शेख कर्मचारी तातडीनं घटनास्थळी धाव घेतले. सर्व मृतदेह अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आल्यात. अपघाताच्या वेळी मुसळधार पाऊस सुरू होता, त्यामुळे चालकांना समोरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज न आल्याने अपघात झाला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. दरम्यान लातूरहून अंबाजोगाईकडे येणारा चौपदरी रस्ता बर्दापूरच्या पुढे दुपदरी करण्यात आलाय. अचानक निमुळता झालेल्या या रस्त्यानं आतापर्यंत शेकडो लोकांचे बळी घेतलेत. त्यामुळे हा रस्ता लोखंडी सावरगावपर्यंत चौपदरी करावा अशी मागणी पुन्हा जोर धरू लागली आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.